कल्याण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी Ambernath पूर्व आणि Ambernath पश्चिम अशा दोन्ही ठिकाणी प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रचार रॅलीला मोठ्या संख्येनं नागरिकांनी उपस्थिती लावली होती. अंबरनाथच्या वांद्रापाडा परिसरातून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. तिथून ही रॅली कोहसगाव परिसरात आल्यावर प्रदीप पाटील यांच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात आलं. शेकडो नागरिकांनी शिंदे यांचा जयघोष करत या रॅलीत सहभाग नोंदवला. ठिकठिकाणी अनोख्या पद्धतीनं शिंदे यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर ही रॅली चिंचपाडा मार्गे गावदेवी मंदिर आणि पुढे खुंटवली मार्गे बुवापाडा परिसरात संपवण्यात आली. त्यानंतर अंबरनाथच्या पूर्व भागात शिंदे यांची रॅली काढण्यात आली होती. पूर्व भागात देखील मोठ्या संख्येनं नागरिकांनी रॅलीमध्ये सहभाग नोंदवला होता. या रॅलीचं नियोजन आमदार डॉक्टर बालाजी केणीकर आणि शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्फत करण्यात आलं होतं. यावेळी माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, मनीषा वाळेकर, प्रदीप पाटील, अब्दुल शेख, सुभाष साळुंके यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.